नमस्कार, माझे नाव नितीन लक्ष्मण तांबे, माध्यमिक विद्यालय गोराणे, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे. आठ मार्च जागतिक महिला दिन, त्या निमित्ताने आज मी आपणासमोर माझी आजी, माझ्या वडिलांची आई आणि आईची आई, जिला आम्ही मामाची आई म्हणायचो, तर त्यांच्यासाठी, त्या दोघींसाठी मी ही कविता समर्पित करत आहे. मी जी कविता सादर करणार आहे ती कविता खानदेशातील अशी अतिशय प्रसिद्ध कवयित्री संत बहिणाबाई यांची आहे. आणि माझ्या दोन्ही आजींनी आयुष्यभर जीवन जगण्यासाठी अतिशय खडतर परिश्रम घेतले, तर त्यांना, त्यांच्या परिश्रमांना स्मरण करण्यासाठी ही कविता मी आपणासमोर सादर करत आहे. कवितेचे शब्द आहेत, अरे संसार संसार. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नाही, राऊळाच्या कयसाले लोटा कधी म्हणू नाही. अरे संसार संसार नाही रडन कुढन, येड्या गयातला हार म्हणू नको रे लोडन. अरे संसार संसार खिरा येला वरचा तोड, एक तोंडामधी कडू बाकी अवघा लागे गोड. अरे संसार संसार म्हणू नको रे भिलावा, त्याले गोड भीम फुल कधी गोडंब्याचा ठेवा. देखा संसार संसार शेंगवरतून काटे, अरे वरतून काटे मधी चिकणे सागर गोटे. ऐका संसार संसार दोन जीवांचा विचार, देतो सुखाले नकार अन दुःखाले होकार. देखा संसार संसार दोन जीवांचा सुधार, कधी नगद उधार सुख दुःखांचा व्यापार. अरे संसार संसार असा मोठा जादूगर, माझ्या जीवाचा मंतर त्याच्यावरती मदार. असा संसार संसार आधी देवाचा विचार, माझ्या देवाचा जो जार, मग जीवाचा आधार. अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. धन्यवाद.